चालू करा.
यांचाही कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी स्वागत करताय. जळगावचे माजी सरपंच ज्योतिराम नरोटे पैलवान कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले, यांचंही स्वागत. दहेगावचे विद्यमान सरपंच संजय दादा गरांडे उपस्थित आहे. सोमनाथ नरोट सोमनाथ हजारे पैलवान उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे.
बालमल्लांची कुस्ती चालू आहे जेऊरच्या कुस्ती मैदानामध्ये. एक छोटे पहलवान या ठिकाणी आपण बघू शकता.
शंभरचे पैलवान ताबडतोब खेळून निघा. शंभर रुपयाचे पैलवान दोनशे आणि तीनशे आत यायचंय.
प्रीतम पाडुळे आणि शंभूराजे सावंत अशी कुस्ती चालू दे.
मंडपवाले राजाभाऊ जाधव आपण ताबडतोब माईकशी संपर्क साधा. वाघमारे सरांना भेटायचंय. हे कुस्ती मैदान लाईव्ह दाखवलं जातंय. एक नाही, दोन नाही, तर तीन चॅनल आहे. ते ज्ञानेश्वर अस्वले आखाड्यात ज्या कुस्तीचं चित्रीकरण करताय ते कोल्हापूरहून आलेले आहेत. आयुष शेख हो कोपऱ्याचा शंभू माळीने कब्जा घेतलेला इकडं.
टोपवाले टोप लावा.
राजवीर पाटील लवे आणि संकल्प दळवे निपोर याची कुस्ती लागणार आहे. राजवीर पाटील हात वरती करा. डबल उप महाराष्ट्र केसरी अतुल पाटील यांचा चिरंजीव आखाड्यात आलेला संकल्प दळवे निंबोरे शिवदरीचा पैलवान आहे. कुस्ती तर होणार आहे. बालाजी इंदलकर करमाळा, दादा इंदलकर पैलवानचा चिरंजीव आणि महेश माने घेऊन मंडपवाले राजाभाऊ जाधव जरा माईकशी संपर्क साधावा.
चांगली झालं तर सोडा बरोबर. हो, चांगली कुस्ती झाली होय तुमच्या होय.
मिनी महाराष्ट्र केसरीचा माहोल आहे. तिन्ही बाजूला गॅलरी आहे.
पोरं लई चांगली आहेत की.
प्रेक्षकांची सोय व्हावी
मैदानात यायचं नाही.
कुठले आहेत पोरं?
यासाठी आणि
पोरं
मैदानात यायचं नाही.
वरून मंडप आहे.
सोडायचं म्हणलं की मैदानात यायचं नाही.
त्या नाही. कुठले आहेत पोरं चांगले आहेत? हां, उठून लावा.
ना नाही ते सोडायचंच नाही. कुस्ती कुठली का ना.
कुठले आहेत पोरं हे? दोन्ही चांगले आहेत. झाले का?
नारायण माळी वस्तादचा पट्टा संपलेल्या कुस्तीत विजयी झालेला हार जीत होत.